जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ आयोजित सालाबादप्रमाणे याही वर्षी लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी भव्य लहान गट डान्स स्पर्धेचं आयोजन गुरुवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित करण्यात आले असून त्यासाठी वयोमर्यादा चौदा वर्षापर्यंत ठेवण्यात आली आहे. खास बक्षीस: प्रथम पारितोषिक सायकल ट्रॉफी, द्वितीय पारितोषिक शालेय सेट ट्रॉफी, तृतीय पारितोषिक आकर्षक भेटवस्तू व ट्रॉफी. तसेच शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तयार व्हा जादूच्या अफलातून दुनियेसाठी. जादूचा प्रयोग, एक अद्भुत जादूचा शो, जिथं वास्तव आणि कल्पना यांची सरमिसळ होते. तसेच सज्ज व्हा महिलांसाठी खास मनोरंजन आणि हसत खिदळत खेळण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत संगीत खुर्ची स्पर्धा. वयाची अट नाही, उत्साह आणि सहभाग हाच खरा मंत्र. प्रथम बक्षीस सोन्याची नथ, द्वितीय बक्षीस प्रेशर कुकर, तृतीय बक्षीस टिपाय. चला तर मग नाचूया, हसूया आणि जिंकूया आणि धावपळीच्या जीवनात गणेशोत्सवाच्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊया. मार्गदर्शक शरद तात्यासाहेब कुंभार, धनुभाऊ धोत्रे. संपर्क सौरभ कुलकर्णी, शहाऐंशी पंचवीस त्र्याण्णव तेहतीस दहा. स्थळ हॉटेल नागालँड पाठीमागे, श्री स्वामी समर्थ मंदिराजवळ, पंढरपूर. आयोजक युवक नेते भैयासाहेब ठाकरे मित्र परिवार, पंढरपूर.